करवीर तालुक्यातील गडमुडशिंगी येथील गायरानमध्ये केलेलं अतिक्रमण ग्रामपंचायत प्रशासनानं जेसीबीच्या साहाय्यानं जमीनदोस्त केलंय. ही मोहीम सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास राबवण्यात आली आहे. अतिक्रमण काढतेवेळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. गडमुडशिंगी गट क्रमांक 397/अ/1 या शासकीय 5 हेक्टर 24 आर जमिनीत अनेकांनी तारेचे कंपाऊंड शेड त्याचबरोबर अन्य मार्गाने अतिक्रमण केलं होतं. ती जमीनदोस्त करण्याची मोहीम ग्रामपंचायत प्रशासनानं तसेच महसूल विभागानं आखली. जेसीबीच्या साहाय्यानं तसेच 2 ट्रॅक्टर ट्रॉली, लहान टिप्पर अशा वाहनाच्या लवाजमासह शासकीय जागेत झालेलं अतिक्रमण काढण्यात आलं. यावेळी किरकोळ ग्रामस्थ व प्रशासन अधिकाऱ्यांच्यात वादावादी झाली, तर काही ग्रामस्थांनी स्वतःहून आपलं अतिक्रमण साहित्य काढून घेतलं. काही ग्रामस्थांनी अन्य गट क्रमांकामधील शासकीय जमिनीत झालेलं सरसकट अतिक्रमण काढून टाका अशी भूमिका घेतली. त्याला ग्रामविकास अधिकारी RR Chougule, तलाठी प्रवीण शेजवळ यांनी सकारात्मक प्रतिसाद देत वरिष्ठांचा अभिप्राय घेऊन तीही अतिक्रमणे काढण्यात येतील असं सांगितलं. या मोहिमेत ग्रामविकास अधिकारी RR Chougule, तलाठी प्रवीण शेजवळ, पोलीस उपनिरीक्षक वर्षा डाळिंबकर, पोलीस पाटील उर्मिला सोनुले यांसह ग्रामपंचायत कर्मचारी वर्ग, पोलीस कर्मचारी यांनी सहभाग घेतला. गडमुडशिंगी ग्रामपंचायतमध्ये असणारे गट नंबरमध्ये अतिक्रमणे झाली आहेत, तीही अतिक्रमणे काढून शासकीय भूखंड आरक्षित करण्याची गरज आहे. गावच्या युवा पिढीसाठी क्रीडांगणाची गरज असून अनेक वर्षांसाठी क्रीडांगण व्हावं या मागणीसाठी अनेक पक्ष संघटनांनी आणि ग्रामस्थांनी वेळोवेळी प्रशासनाकडे मागणी केली आहे. अशी अतिक्रमित शासनाचे भूखंड मुक्त करून क्रीडांगण करावं अशी मागणी यावेळी काही तरुणांनी व्यक्त केली आहे.
मौजे गडमुडशिंगी, तालुका करवीर या गावातील सरकार गायरान गट नंबर 397/अ/1, क्षेत्र 5 हेक्टर 24 आर इतका आहे. या ठिकाणी गेली अर्धा दिवसापूर्वी अज्ञात गावातील व्यक्तीने या ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे. सिमेंटची डांबली, तार कंपाऊंड मारून अशा पद्धतीचं या ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे. हे अतिक्रमण जे आहे ते ग्रामपंचायत मार्फत निष्कासित करणं हे कायद्यानं बंधनकारक असल्याने मुंबई ग्रामपंचायत 1958 अंतर्गत, महाराष्ट्र ग्रामपंचायत 1959 अंतर्गत कलम 53 ऑब्लिक पोट कलम 2 अंतर्गत सदरची ग्रामपंचायतीने ही कारवाई केलेली आहे आणि आज या दिवसभर ही कारवाई राहणार आहे. या गट नंबरवर जितके काय मोकळे जे बंदिस्त केलेले जे कंपाऊंड आहेत जी तारा वगैरे जे मारलेले आहेत त्या सर्व आम्ही तिथं काढणार आहे. फक्त बांधकामाचा भाग सोडून सर्व या ठिकाणचं जे अतिक्रमण जे अज्ञात ग्रामस्थांनी केलेलं आहे ते काढण्याची मोहीम आज या ठिकाणी ग्रामपंचायतीने हाती घेतलेली आहे. आणि या ठिकाणी सर्वांचंच या ठिकाणी गृह विभाग, पोलीस खातं, महसूल विभाग, ग्रामपंचायत, सर्व आमचा कर्मचारी स्टाफ या सर्वांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारचं सहकार्य केलेलं आहे. त्याबद्दल ग्रामपंचायतच्या वतीनं या सर्व शासकीय विभागाचं या ठिकाणी मी सगळ्यांचा आभार मानतो. आणि ही चांगल्या प्रकारची जी अतिक्रमणाची मोहीम हाती घेतलेली आहे ती पूर्णपणे 100% अंमलबजावणी याची करत आहोत. आणि याबद्दल धन्यवाद. आपल्या न्यूज या ठिकाणी उपस्थित झाल्याबद्दल छायाचित्रकार, पत्रकार सर्वांना, न्यूज चॅनलला सर्वांनाही माझे या ठिकाणी आभार आहे, स्वागत आहे. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर विशाल फुले, Aaj 24 तास, कोल्हापूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.